धामणगाव येथील लेखा कोठारीला दहावीच्या परीक्षेत मिळाले एक्क्याण्णव टक्के गुण. पत्रकार चेतन कोठारी यांच्या मुलीने केली मेहनतीच्या जोरावर आई पत्रकार चेतन कोठारी यांच्या मुलीने केले मेहनतीच्या जोरावर आईवडिलांचे नाव लौकिक.
आता बघूयात बातम्या सविस्तर. साईबाबा शैक्षणिक संकुलाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. I A S अकॅडमीची उभारणी करणारे संस्थान आपल्या शैक्षणिक संकुलाबाबत किती कर्तव्यदक्ष आहे हे आपल्याला या वृत्तावरून नक्कीच स्पष्ट होईल. बारावीचा निकाल लागल्याने विद्यार्थ्यांना शाळा सोडल्याचा दाखला अर्थातच लिव्हिंग सर्टिफिकेट दिले जाते. मात्र आता या प्रमाणपत्राच्या सत्यतेबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पाहुयात नेमका हा प्रकार तरी काय आहे.
शिर्डी साईबाबा संस्थानच्या माध्यमातून शालेय शैक्षणिक संकुल चालवले जाते. या संकुलात औद्योगिक प्रशिक्षण, इंग्लिश मीडियम, कन्या विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय कार्यरत आहे. सन दोन हजार एक पासून शिर्डी पंचक्रोशीतील फक्त मुलींसाठी संस्थांनी कनिष्ठ महाविद्यालयाची सुरुवात केली. दोन हजार पाचमध्ये या महाविद्यालयात मुलांनाही प्रवेश देण्यात आला. तत्कालीन प्राचार्य नीता चव्हाणके यांच्या नियंत्रणाखाली कामकाज सुरू होते. मात्र सन दोन हजार आठला कनिष्ठ महाविद्यालयास जागेअभावी कन्या विद्यालयापासून दूर केले. जिल्हा परिषदेच्या शाळेत कनिष्ठ महाविद्यालयाची सुरुवात झाली. शाळा आणि महाविद्यालय हे वेगळे झाल्याने तत्कालीन प्राचार्य नीता चव्हाणके यांच्या नियंत्रणात होते. तर कनिष्ठ महाविद्यालयाचे दैनंदिन प्रशासन व नियंत्रणासाठी विकास शिवगजे यांची कनिष्ठ महाविद्यालय प्रमुख पदाचा कार्यभार सोपवून नियुक्ती करण्यात आली. तेव्हापासून आज तागायत शिवगजे कनिष्ठ महाविद्यालयाचा कारभार सांभाळत असून सध्या हे कॉलेज साई आश्रम दोन या इमारतीमध्ये सुरू आहे. सर्व अलबेल सुरू असताना बारावीच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर स्वाक्षरीचा मुद्दा उपस्थित झाला आणि पुन्हा एकदा कनिष्ठ महाविद्यालय आणि कन्या शाळेच्या कामकाजाची साशंकता चव्हाट्यावर आली आहे. विद्यार्थ्यांना मिळालेले दाखले पाहिल्यानंतर त्यावर उपप्राचार्य नावाने स्वाक्षरी झाल्याचे स्पष्ट दिसून येते. महाविद्यालयात हे पद कधी उदयास आले याबाबत विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे.
माझं नाव गायत्री विष्णू थोरात आहे. मी शिर्डीतच राहते आणि म श्री श्री साईबाबा ज्युनियर कॉलेज इथं मी शिकत होते. बारावी सायन्समध्ये मी होते आणि सिक्स्टी टू पर्सेंट भेटत आहेत मला आणि मला मेडिकलसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे. आज रिझल्ट आणि लिव्हिंग सर्टिफिकेट भेटलं.
अच्छा, लिव्हिंग सर्टिफिकेटवर सिग्नेचर कोणाची तू बघितला का?
हो, व्हाईस प्रिन्सिपल दिलं आहे तिकडं.
कोणाची आहे?
Vice principal.
Vice principal.
माझं नाव गुजर श्रद्धा अरुण आहे आणि व्हाईस प्रिन्सिपलची सही.
माझं नाव पूजा सुभाष कोतकर आहे. मी आता बारावीचे पेपर दिले, रिझल्ट पण भेटला, आता एल सी पण भेटला मला. याच्यावर याची सही शिवगजे सरांची आहे, पण प्रिन्सिपल मिरजकर मॅडमची पाहिजे होती.
मी श्री साईबाबा ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी आहे आणि आमचे प्रिन्सिपल मिरजकर मॅडम आहे, पण याच्यावर सही व्हाईस प्रिन्सिपल शिवगजे सरांची आहे. याच्यावर नेमकं म्हणजे कायद्यानुसार याची सही पाहिजे होती, कोणी मिरजकर मॅडमची सही पाहिजे नव्हती, पण याच्यावर शिवगजे सरांची सही आहे.
काही पालकांच्या तक्रारीनंतर विद्यमान प्राचार्या जहाआरा मिरजकर यांना विचारणा केली असता त्यांनी साईबाबा कन्या मंदिर आणि साईबाबा कनिष्ठ महाविद्यालय यांची नोंदणी क्रमांक एकच असल्याचे सांगत आपल्याकडे प्राचार्यपदाचा अधिकृत कार्यभार असून दोन्ही विद्यालय ही एकच असल्याचे सांगितले. सध्याच्या दाखल्यांविषयी आपण साईबाबा संस्थांकडे रीतसर माहिती सादर केली असून संस्थांच्या टिप्पणीमध्येही विद्यार्थ्यांच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर मुख्याध्यापकांनी स्वाक्षरी करावी असं नमूद केलं आहे. मात्र तरीही सहाय्यक शिक्षक शिवगजे त्यावर स्वाक्षरी करत असून हे चुकीचं आहे. तसेच विद्यार्थ्याच्या भविष्याशी हा एक प्रकारचा खेळ असल्याचं त्यांनी एस पी चोवीस तासशी बोलताना म्हटलंय.
नाही, अजून म्हणजे त्याच्यावर मी सह्या काही केलेल्या नाही आहेत आणि तसं मी प्रशासनाला कळवलेलं आहे की म्हणजे तिथं जे शिक्षक, सहाय्यक शिक्षक आहेत ते तिथं कामकाज, दैनंदिन कामकाज पाहतात, पण मग त्यांच्या सह्या नसाव्यात, त्यांनी करू नयेत ते. तसं म्हणजे मुलांना पुढं ते अडचणीचं होऊ शकतं भविष्यात, दाखला वगैरे तसा जर त्यांच्या सहीचा, तर ते मी प्रशासनाला कळवलेलं आहे आणि त्यांनी तशी परवानगी पण म्हणजे दिलेली आहे की तुम्ही सह्या करा. पण अजून काही मा माझ्याकडे तशा सह्यांसाठी दाखले आलेले नाहीत आणि पाहू आता प्रशासन काय निर्णय घेईल त्याच्यानुसार पुढं कारवाई करू पुन्हा आम्ही. आता ऑर्डर तर मला तशीच आहे, म्हणजे साईबाबा कन्या विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाची मुख्याध्यापिका म्हणून. पण कसं आता आणि आता बारावीचा रिझल्ट लागला तर दाखल्यांवर सह्या ह्या प्राचार्य किंवा मुख्याध्यापक जे कोणी असतील त्यांच्या असा असाव्या लागतात. आणि त्याच संदर्भात मी प्रशासनाला कळवलेलं होतं की त्याच्यावर दाखल्यांवर सह्या वगैरे माझ्या व्हाव्यात किंवा त्यांच्या होऊ नयेत.
हां.
सहाय्यक शिक्षक आहेत, त्यांनी जर केल्या तर ते इल्लिगल होईल. आणि प्रशासनाने तसं दिलेली मला मंजुरी की तुम्ही म्हणजे तुमच्या सह्या झाल्या पाहिजेत. पण त्यांच्याकडून म्हणजे शिवगजे सरांकडून अद्यापर्यंत त्यांनी काही ते डॉक्युमेंट्स वगैरे माझ्या ताब्यात दिलेले नाहीत, ते त्यांच्याच ताब्यात आहेत आणि तेच त्याच्यावर सह्या करणार असं त्यांनी सांगितलं की मीच करणार. म्हणजे ते काय
नाही, याचा मुलांच्या भविष्यावर काय परिणाम होऊ शकतो, तुम्हाला काय वाटतं?
नाही, दाखलेच इल्लिगल होतील ना.
अच्छा.
म्हणजे त्यांना कुठं ॲडमिशनला वगैरे कुठं गेले आणि कुणी जर म्हटलं की हे मुख्याध्यापकाच्या सह्या नाही आहेत, हे दाखले बोगस बोगस ठरतील ना. म्हणजे मुख्याध्यापक म्हणून ज्यांनी सह्या करायच्या त्यांनी नाही केलेल्या आणि मुख्याध्यापक नसणाऱ्याने सह्या केल्या म्हणजे दाखला बोगस झाला ना, तो कुठंच ग्राह्य धरला जाणार नाही.
अच्छा.
मग त्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ शकतं. आता मी मागच्या वेळेस परीक्षेचं काम पण मीच पाहिलं, म्हणजे जे काही बोर्डाच्या परीक्षा झाल्या S H H S C बोर्डाच्या, त्याचं काम पूर्णपणे मी पाहिलेलं आहे.
अच्छा.
आणि आता दाखल्यांच्या संदर्भात सुद्धा जवळजवळ मागच्या पंधरा तीन आठवड्यापासून मी रोज कॉलेजवर जाते आणि आता म्हणजे यावर्षी काही दाखल्यांमध्ये बदल त्यांनी सांगितलेला आहे की दाखल्यात या पद्धतीने बदल करा, तो सुद्धा मी जाऊन तिथं क्लार्कशी चर्चा केली की बाबा मागचे जे दाखले आहेत त्याच्यानुसार त्याच्यात आता या वर्षाप्रमाणे हा हा बदल झाला पाहिजे, ते बदल करून घेतले.
पण दाखले प्रिंट काढून सह्या करायला तिथं शिवगजे सर काही नव्हते, ते सुट्टीवर गेले होते. आणि क्लार्कने सांगितलं की झालेत एक दोन दिवसात देतो, एक दोन दिवसात देतो, असं करून त्यांनी आज पंधरा दिवस झालेत, दाखले काय अजून मला दिलेच नाहीत. म्हणजे मी रोज जाते तिथं कॉलेजवर, पण ते काय ताब्यात माझ्या ताब्यात मिळाल्याशिवाय मी कसं काय सहाय्य करणार.
सध्या शाळेचे कामकाज मिरजकर ह्या पाहत असून कनिष्ठ महाविद्यालयाचे काम शिवगजे यांच्याकडे आहे. मात्र स्वाक्षरीचा मुद्दा उपस्थित झाल्याने यात अनेक तफावत दिसून येत असून याबाबत शिवगजे यांना विचारणा केली असता त्यांना सन दोन हजार आठमध्ये दैनंदिन कामकाज आणि नियंत्रणासाठी कॉलेजला नियुक्त केले असल्याचे त्यांनी सांगितलंय. तर त्याचबरोबर संस्थांचा कार्यालयीन आदेशाची प्रतही त्यांनी दाखवली आहे. शिवगजे यांनी दाखवलेल्या प्रतवर कनिष्ठ महाविद्यालय प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती केली असल्याचं स्पष्ट दिसून येतंय. याबाबत बोलताना शिवगजे यांनी सर्व दाखले हे अधिकृत असून आपण गेल्या दहा वर्षापासून हा कारभार प्रामाणिकपणे पाहत असल्याचं देखील म्हटलं आहे.
शाळा प्रमुख म्हणून या ठिकाणी मला संस्थांनी दैनंदिन प्रशासनाचा नियंत्रणाचा आणि शाळा प्रमुख म्हणून काम पाहायचा अधिकार दिलेले आहेत नियमानुसार आणि त्या पद्धतीचे संस्थांच्या ऑर्डर्स आहेत, कोर्टाचे ऑर्डर आहेत, त्या निय नियमानुसार आपण हे यो नियमानुसार सर्व कामकाज पाहत आहोत, त्याच्यात काही गैर नाही. प्रमुख म्हणून मला कामकाज पाहण्याचा अधिकार आहे आणि या ठिकाणचं शाळा प्रमुख म्हणून उपप्राचार्यांचं पद आहे. दैनंदिन प्रशासकीय कामकाज पाहण्याचं मला संस्थांनी ऑर्डर. प्रशासकीय कामकाजामध्ये विद्यार्थ्यांना दैनंदिन दाखले देणे, गुणपत्रक देणे, विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा आढावा घेणे, परीक्षा पाहणे या सर्व बाबींचा समावेश होतो आणि त्या नियमानुसार कायद्यानुसार आपण त्या करत आहोत, त्यात काही चुकीचं झालेलं नाही. साईबाबा कन्या विद्या मंदिर मुख्याध्यापिका श्रीमती मिरजकर माध्यमिक विभागाचं कामकाज पाहतात. या माध्यमिक विभाग आमच्या महाविद्यालयापासून तीन किलोमीटर अंतरावर आहे आणि या ठिकाणी फक्त कनिष्ठ महाविद्यालयाचं कामकाज पाहतं. या ठिकाणचा प्रमुख म्हणून मी कामकाज पाहतो आणि या दैनंदिन प्रशासनाचं विद्यार्थ्यांचे सर्व देवघेव दाखले किंवा काय आहे त्या विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी सर्व मी या ठिकाणी जबाबदार म्हणून कामकाज पाहत आहे. सोळा जुलै दोन हजार आठपासून माझ्याकडे संस्थांनी ह्या दोन म्हणजे आमचं कन्या शाळा माध्यमिक विभाग आणि ज्युनियर कॉलेज उच्च माध्यमिक विभाग या दोन शाळामध्ये दो तीन किलोमीटरचं अंतर असल्यामुळे ज ह्या ठिकाणचं ज्युनियर कॉलेजचं प्रशासन संस्थांनी स्वतंत्र केलं आणि त्या प्र स्वतंत्र प्रशासनानुसार मी कामकाज पाहत आहे सोळा जुलै दोन हजार आठपासून. यात म्हणजे त्यानंतर ह्या कामकाज पाहण्याबद्दल कोर्टाने माझ्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे, कोर्टाकडून तसे कन्फर्मेशन ऑर्डर आहे.
नाही, मुलांना हतबल होण्याचं काही कारणच नाही. सर्व अधिकृत आहे, सर्व शाळा अधिकृत आहे, कॉलेज अधिकृत आहे, सर्व सर्व कामकाज अधिकृत, त्यात काही विद्यार्थ्यांनी काळजी करण्याचं काही कामकाज नाही.
सध्या साईबाबा कनिष्ठ महाविद्यालय नावाने दीडशेहून अधिक दाखले मुलांना देण्यात आले असून हे सर्व विद्यार्थी पुढील शिक्षणासाठी इतर उच्च विद्यालयामध्ये प्रवेश मिळवत आहे. तर त्याचबरोबर उपप्राचार्य नावाने स्वाक्षरी असलेले दाखले पुढील शिक्षणासाठी जमा करत आहेत. मात्र यातील त्रुटीमुळे हा वादाचा विषय बनत असून मुलांचे शालेय भवितव्य धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते. मुलांना एका दिवसात मिरजकर यांच्या स्वाक्षरीचे दाखले उपलब्ध करून दिले जातील असा दिलासा देत संस्थान सर्व विद्यार्थ्यांच्या पाठीशी आहे असे कार्यकारी अधिकारी रुबल अग्रवाल यांनी एस पी चोवीस तासशी बोलताना स्पष्ट केले.
यामध्ये आम्ही मागच्या आठवड्यामध्ये प पत्र इश्यू केलेलं आहे. जो आपले प्राध्यापक आहे, मुख्याध्यापिका आहे मिरजकर, त्यांच्याच तो अधिकार आहे, त्यांच्याच तो कर्तव्य आहे, काम करण्याचे अधिकारऐवजी कर्तव्य आहे की त्यांनी ते सर्व काम केले पाहिजे. और आम्ही असं ऑर्डर पण काढलेलं आहे. जसा मला कालपासून याची माहिती भेटत आहे की उपप्राचार्य म्हणून शिवगोजे यांनी ते सह्या केलेल्या आहे, तर त्याची आम्ही तपासणी करू. आम्ही नोटीस इश्यू केलेलाच आहे, त्याची तपासणी करू. लेकिन मुलांना काही घाबरायची गरज नाही आहे. आमच्या प्रशासन, आमचे विश्वस्त व्यवस्था पूर्ण त्यांच्यासोबत आहे और जो नियमानुसार आहे त्याप्रमाणे त्यांना एक दिवसात आम्ही दाखले उपलब्ध करून देऊ.
ज्या मुलांनी दाखले घेतलेले आहे किंवा जे ॲडमिशन घ्यायला जात आहे आता सध्या, तर त्यांना ॲडमिशन होणार नाही आहे, तर त्या संदर्भात काय करता येईल मॅडम? ते दाखले पुन्हा जमा करून घेतले जातील का काय?
नाही, त्यामध्ये मी तपासून घेते, क्योंकि ऑलरेडी त्यांना मागचे जो एक्झिक्युटिव्ह ऑफिसर होते त्यांना अधिकार दिलेला होता, लेकिन त्यामध्ये दाखले सही करण्याचे अधिकार आहे की नाही मी ते चेक करून घेते. लेकिन मुख्याध्यापक मिरजकर आहे, त्यांच्या सही झाले पाहिजे, मी चेक करून घेते.
शालेय शिक्षणाच्या एस एस कोड या पुस्तकात पान नंबर अडुसष्ट परिशिष्ट बत्तीस पूर्णांक एक नुसार शालेय प्रमुखाने विद्यार्थ्यांच्या दाखल्यावर स्वाक्षरी केल्यानंतरच तो ग्राह्य धरला जाईल असे स्पष्ट केले असून सध्याचा वाद पाहता साईबाबा संस्थान प्रशासन आता विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने नवीन दाखले प्रदान करतं, तसेच ज्या विद्यार्थ्यांनी उपप्राचार्य स्वाक्षरी असलेले दाखले पुढील शिक्षणासाठी जमा केले आहेत त्यांच्या भविष्याबद्दल किती जागरूकता दाखवतं हेच पाहणं गरजेचं आहे. तर त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या हिताचा कळवळा असलेल्या काही संघटना नेहमी श्रेय लाटण्यासाठी आंदोलनाचं शस्त्र पुढं करत वाहवा मिळवतात. आता त्या कोणत्या कुंभकर्णीच्या निद्रेत आहेत हाच प्रश्न या नवीन पिढीला पडला आहे. किरण सोनवणे, एस पी चोवीस तास, शिर्डी.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय हा राज्य सरकारने घेतला असून केंद्र राज्याला मदत जरी करणार नसेल तरी आम्ही लवकरात लवकर कर्जमाफी अंमलात आणू असे आश्वासन पालकमंत्री राम शिंदे यांनी शिर्डी येथे आयोजित भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता मेळाव्यात पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले.
केंद्रात मोदी सरकारला तीन वर्ष यशस्वी पूर्ण झाल्याबद्दल शिर्डीमध्ये.